नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur तालुक्यातील घानवड येथील माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण वय 47 यांच्या खून प्रकरणी 4 दिवसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलिसांच्या पथकाने दोघांना जेरबंद केले. विशाल बाळासो मदने वय 23 आणि सचिन शिवाजी थोरात वय 25, दोघेही राहणार घानवड, तालुका खानापूर अशी दोघांची नावे आहेत. अनैतिक संबंधांच्या कारणावरून हा खून करण्यात आल्याची कबुली दोघा संशयितांनी दिले. माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांची गार्डी ते नेवरी रस्त्यावर पोल्ट्री तर VITA येथे सराफी दुकान आहे. गुरुवार दिनांक 5 रोजी दुपारी ते घानवड येथून गार्डी नेवरी रस्त्यावरून काही अंतरावर असलेल्या गार्डी हद्दीत असणाऱ्या त्यांच्या पोल्ट्री शेडकडे बुलेटवरून निघाले होते. ते गार्डीच्या हद्दीत आल्यानंतर त्यांच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांचा खून करण्यात आला होता. यानंतर परिसरात खळबळ उडाली होती. याबाबत राहुल भगवान चव्हाण राहणार घानवड यांनी VITA पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी खून प्रकरणी संशयितांच्या शोधार्थ स्वतंत्र पथक स्थापन केले होते. 4 दिवसांपूर्वी पोलीस संशयितांच्या मागावर होते. दरम्यान दोघे संशयित मिरज ते पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी पुलानजीक येणार असल्याची माहिती पोलीस पथकास मिळाली. त्यानुसार परिसरात सापळा लावण्यात आला. काही वेळाने दोघे युवक परिसरात येऊन थांबले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत संशयित विशाल मदने याने अनैतिक संबंधांच्या कारणावरून बापूराव चव्हाण याचा खून केल्याची कबुली दिली. Bureau report, 7 Star News.